कोळी जमातीचा या ठिकाणी आंदोलन चालवून पाठिंबा दिलेला आहे.
जय महाराष्ट्र. आपल्या भुसावळसह मुक्ताईनगर आणि बोदवड येथील प्रांताधिकारी महोदय यांच्या यांनी कोळी जमातीला आदिवासीचे दाखले सरळ सरळ द्यावेत यासाठीचं जे आंदोलन आहे, या आंदोलनाला जी रास्त मागणी आहे त्या रास्त मागणीला मी शिवसेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. त्याला भेटलं की असे कागद भरपूर येतात, परंतु आपल्या समाजाची काही मंडळी आम्ही मागे दोन वेळा प्रांत अधिकारी साहेबांसोबत या संदर्भात मीटिंग लावलेली आहे आणि त्या मीटिंगला काही अंशी काही प्रमाणामध्ये सक्सेस सुद्धा मिळाला आहे. या सर्व मागण्यांचा विचार करता आपल्याला दाखले हे मिळालेच पाहिजेत. एका घरामध्ये दोन भाऊ आहेत, एका भावाकडे दाखला, दुसऱ्या भावाला दाखला नाहीये, त्यासाठी फिरावं लागतंय, नको ते पुरावे मागत आहेत. तर या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये मी परवाच नामदार गुलाबरावजी पाटील साहेब व आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे. आज आणखी नामदार गुलाब भाऊंमार्फत, चंदू भाऊंमार्फत मी शिंदे साहेबांपर्यंत संपर्क करून आपल्या या रास्त मागण्यांसंदर्भामध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल.